हरित धाराशिव अभियान, या अभियानाचा शुभारंभ ज्यांच्या शुभ हस्ते होतोय असे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रतापजी सरनाईक साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमदार राणा जगजितसिंह पाटील, माजी आमदार ज्ञानराजी चौगुले साहेब आणि खास धाराशिवकरांच्या भेटीला आलेले सिने अभिनेते स्वप्नील जोशी. स्वप्नील जोशी यांचं मी समस्त धाराशिवकरांच्या वतीनं परत एकदा मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांना विनंती आहे की टाळ्या वाजवून आपण त्यांचं सगळ्यांचं स्वागत करावं. खरं तर वृक्ष लागवडीच्या दरवर्षी दरवर्षी काही कोटी, दरवर्षी कोटीची कोटी उड्डाणे होत असतात, परंतु यावर्षी आमचे जिल्हाधिकारी, त्यांचे सर्व सहकारी यांच्या पुढाकाराने हरित धाराशिव जे अभियान हाती घेतलेलं आहे हे निश्चितच कौतुकास्पद आहे. परंतु मला एवढंच सांगायचं आहे, आपण आज 15 लाख झाडं लावतो, जवळपास 234 ग्रामपंचायतीमध्ये आज जिल्हाभर हा कार्यक्रम सकाळपासून एक लोकचळवळ म्हणून आपण हाती घेतलेली आहे. झाडं लावणं अवघड नाही, सगळ्यात अवघड आपलं झाडं जगवणं आहे. त्यामुळं हा 15 लाखाचा आकडा 1.5 लाख असंच चालेल, पण त्या 1.5 लाखापैकी कमीत कमी 1.25 लाख झाडं पुढच्या वर्षी जिवंत पाहिजे. कलेक्टर साहेब, QR code झाडाला नाही पाहिजे, QR code ते झाडं किती जगतात तर ह्या आपल्या अभियानाला अर्थ आहे. त्यामुळे निश्चितच आपण ही झाडं आज जरी लावली, आज आपण फोटो काढून जातो, आपण मोठा कार्यक्रम घेतो, परंतु ती झाडं जगवण्यासाठी जे काम करायचं आहे तिथले संबंधित लोक असतील किंवा ते डिपार्टमेंट असेल, त्यासाठी लोकांचा सुद्धा सहभाग आवश्यक आहे. त्यामुळे आपण सुद्धा ही सगळी गोष्ट फक्त प्रशासनावर ढकलून न देता आपण स्वतः धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकांना आपली जबाबदारी म्हणून हे वृक्ष संगोपनासाठी स्वतःचं आपण योगदान दिलं पाहिजे. आपण ते झाडं वृक्ष संवर्धन करण्यासाठी सगळ्यांनी मदत केली पाहिजे असं मला वाटतं. आणि मी जिल्हाधिकारी धाराशिव यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी एक ॲप आता लॉन्च केलं जीवनरेखा नावाचं. आता आपले सन्माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी मागच्या काही महिन्यात निर्णय घेतले की जे शेतकऱ्यांचं जीवनरेखा, खरी शेतकऱ्यांची जीवनरेखा त्यांच्या शेतात जायचा रस्ता असतो. आणि हे निर्णय तुम्हाला 90 दिवसात 143 खाली असतील किंवा मामलेदार ॲक्ट खाली असतील, हे 90 दिवसात निर्णय घ्यायचे असतात. परंतु खरी अडचण तिथून पुढे सुरू होते. ज्यावेळेस तहसीलदारने निर्णय दिला, एखादा शेतरस्ता खुला करून करायचे आदेश दिले, त्यावेळेस जातो प्रश्न मोजणी ऑफिसकडे, SLR ऑफिसकडे, आणि त्यांच्याकडे स्टाफ नसतो. आणि मग त्या ठिकाणी आपला आदेश जरी महसूल प्रशासनाचा असला, तहसीलदारचा आदेश असला रस्ता खुला करून द्यायचा, तर त्या ठिकाणी मोजणीला त्यांच्याकडे अडचणी येतात. ते परत मोजणीवाले म्हणतात की तुम्ही पैसे भरा सगळ्या गटाचे, मग शेतकऱ्यांनी पैसे कुठून भरायचे? त्यामुळे माझ्या जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही हे जसं बावनकुळे साहेबांनी निर्णय द्यायची तुम्ही एकदम चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे, फक्त निर्णय घेऊन थांबून चालणार नाही आपल्याला. तर निर्णय घेतल्यानंतर तो शेतरस्ता खुला होण्यासाठी, त्या शेतरस्त्याच्या खुणा करून देण्यासाठी आपण भूमी अभिलेख विभागाला, आपल्या जिल्ह्यात 8 पैकी 6 तालुका भूमी अभिलेख पद रिक्त आहेत. पालकमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, आपलं जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख पद हेही रिक्त आहे. त्यामुळं हे ऑफिस जोपर्यंत कार्यक्षमतेने काम करत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांचे शेतरस्ते खुले होणार नाहीत. आणि विनंती करा, जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश द्यावे, पालकमंत्री त्यांना आदेश द्यावे की तुम्ही फक्त त्या शेतकऱ्यांना रस्ता खुला खुना करून द्या. शेतकऱ्यांना सांगितलं जातं की तुम्ही त्या सगळ्या आजूबाजूच्या शेताचे मोजणीचे पैसे भरा. त्यामुळे ही आट जीवनरेखा जर खरी आपल्याला खुली करून द्यायची असेल तर ही आट वगळणं गरजेचं आहे असं मला वाटतं. मी निश्चितच या दोन्ही उपक्रमाला जिल्हा प्रशासनाच्या वतीने लोकसभा भागाच्या मधून हा उपक्रम जो हाती घेतला आहे त्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
ज्यांनी या कार्यक्रमासाठी पुढाकार घेऊन कष्ट घेतले ते सर्वच आपले अधिकारी, खास करून आपले जिल्हाधिकारी, सकाळपासनं पूर्ण जिल्ह्यामध्ये जे अभियानाला यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेत आहेत ते सर्वच विद्यार्थी, नागरिक, बंधू भगिनी आणि माझ्या पत्रकार बांधवांनो, आज धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण खऱ्या अर्थाने इतिहास घडवतोय सर्व मिळून. 15 लक्ष वृक्ष लागवड हा एक जागतिक विक्रम करण्याचा जिल्हाधिकारी आणि प्रशासनाचा जो मानस आहे त्याच्यामध्ये आपण सर्वजण सहभागी झाला, त्याबद्दल मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो, आपलं अभिनंदन करतो.
आता सांगितल्याप्रमाणे ही झाडं फक्त आपल्याला लावून चालणार नाहीये. तंत्रज्ञानाचा वापर करून जिल्हाधिकाऱ्यांनी काही नियोजन केलंय, परंतु एकट्या अधिकाऱ्यांवरती ढकलून चालणार नाही. लोकप्रतिनिधी आणि नागरिक आपल्या सर्वांची आता जबाबदारी आहे. एक महिन्यानंतर परत एकदा एवढा मोठा नसला तरी छोटा कार्यक्रम जिल्हाधिकाऱ्यांनी इथे घेणं अपेक्षित आहे. जे 234 ठिकाणं आपण निवडले, जिथे आज वृक्ष लागवड केली आहे, तिथे एक महिन्यानंतर काय परिस्थिती आहे हे बघण्यासाठी परत एकदा कार्यक्रम होणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर परत कदाचित एक 2-3 महिन्याने आणि एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर देखील त्या ठिकाणी कार्यक्रम होणं हे अतिशय गरजेचं ठरणार आहे. कारण हे सर्व आपण करतोय ते एका व्यापक अशा अभियानाचा भाग म्हणून आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो आपल्याला विषय दिलाय, एक पेड माँ के नाम, त्याच्यामध्ये भावनिकता तर आहेच, परंतु पर्यावरणाच्या प्रती आपली जबाबदारी देखील अधोरेखित होतीये. आणि त्यामुळे आपल्या राज्यात मुख्यमंत्री महोदयांनी 10 कोटी झाडं लावण्याचं हरित महाराष्ट्राचं अभियान सुरू केलंय. आपले आदरणीय पालकमंत्री आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली होत असलेलं हरित धाराशिवचं हे अभियान यशस्वी करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे आणि त्याच्यात निश्चितपणे आपण अतिशय चांगल्या पद्धतीने सहभाग घ्यावा आणि कृतीमधनं पुढच्या काळात देखील सहभागी राहावं ही पुनश्च आपल्याला विनंती करतो. 2-3 इथे आवर्जून मुद्दे मांडले गेले, शेतरस्त्याचा मुद्दा आणि आता आमदार कैलास पाटील बोलले की सर्वेच्या बाबतीमध्ये अडचणी येतात, हे वास्तव आहे. आणि त्याच्या बाबतीत देखील आता आपल्या महायुती सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही ठराविक एजन्सींना एम्पॅनल करायचं ठरवलंय आणि ही मोजणी करण्याची प्रक्रिया जी आहे ती या वेगवेगळ्या एजन्सीच्या माध्यमातून करण्याचा देखील निर्णय झालेला आहे. त्याची अंमलबजावणी कलेक्टर साहेब आपल्या धाराशिवमध्ये मोठ्या प्रमाणात कशी करता येईल याकडे आपण आवर्जून लक्ष देऊया. प्रत्येक गावामध्ये काही ठराविक 1-2 तरी रस्ते पहिले आपण हातात घेऊ आणि या मोहिमेच्या अंतर्गत ते मार्गी लावण्याचा नक्की प्रयत्न करू. मला अजून एक सांगायचं आहे की आपण ज्या ठिकाणी आता बसलोय, हे झाडं जे लावले ते साधारण 5 हेक्टरवरती लावले. वन विभागाची जमीन आहे, राखीव जमीन आहे, राखीव वनाची जमीन आहे. यालाच लागून 50 हेक्टर अजून क्षेत्र आहे शिंगोलीमध्ये आणि त्याला लागून पलीकडे साधारण 250 हेक्टर जमीन आहे ती घाटंगरीमध्ये सलग. आणि असंच आपण पुढे गेलो तर येडशी लागतं आपलं रामलिंगचं अभयारण्य. आपण या पूर्ण परिसराच्या बाबतीमधलं आता नियोजन करतोय. तिथे आपण कन्सल्टंट नेमलेत, सल्लागाराच्या माध्यमातून काम चालू होतंय.
गणेश नाईक साहेब आपले आदरणीय वनमंत्री यांच्याबरोबर बैठका झालेल्या आहेत आणि आपल्याला सांगताना आनंद वाटतो की ग्लिरिसिडिया नावाचं जे झाड आहे, जे आत्ता पावसाळ्यात, पावसाळ्याच्या नंतर काही दिवस हिरवं दिसतं, परंतु नंतर ऐन उन्हाळ्यामध्ये पानं झडतात. हे सर्व झाडं जी आहेत 20% 25% दरवर्षी करून पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला काढायची आहेत आणि स्थानिक झाडं लावायची आहेत. तर हे देखील अतिशय महत्त्वाचं अभियान वन विभाग आणि खास करून जिल्हाधिकारी आणि प्रशासनाकडे आपण सुपूर्द केलेलं आहे. या 50 हेक्टरवरती आपल्या धाराशिव आणि परिसरामध्ये एक प्रचंड मोठा असा बगीचा वन विभागाला बरोबर घेऊन करण्याचं देखील ठरलंय. मोठे आपले जे शहर आहेत तिथे सेंट्रल पार्क हा शब्द प्रयोग केला जातो, तसंच इथे 50 हेक्टरवरती पूर्ण असं मोठं उद्यान करण्याचा आपला निर्णय झालाय. त्याच्या अंमलबजावणीसाठी साधारण 25 कोटी लागतील टप्प्याटप्प्याने. आणि माझी आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या आदरणीय पालकमंत्री महोदयांना विनंती आहे की या प्रक्रियेसाठी त्यांनी देखील निधी उपलब्ध करून द्यावा. आणि आपण पुढे जाऊन येडशीचं अभयारण्य आहे तिथे पुढच्या काही महिन्यांमध्ये सफारी सुरू करतोय. म्हणजे जिप्सी असेल किंवा इतर गाड्यांच्या माध्यमातून आपल्याला त्या अभयारण्यामध्ये सकाळी संध्याकाळी जाता येऊ शकेल. काही तिथे असलेले वन्य प्राणी जे आहेत ते आपल्याला बघता येतील, पक्षी बघता येतील, तिथे आलेल्या पर्यटकांची थोडा वेळ थांबण्याची सोय, बाकी सगळं नियोजन देखील आपण करतोय. काही तातडीने 3-6 महिन्यात होईल, काही 1-2 वर्षामध्ये होईल आणि काही गोष्टींना काही वर्ष लागतील. परंतु आज या निमित्ताने आपल्या सर्वांपर्यंत ही माहिती मला पोचवायची होती आणि एका चांगल्या अभियानाची सुरुवात आज सरनाईक साहेबांच्या शुभ हस्ते झालेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. स्वप्नीलजी, आपण देखील आज इथे आला आणि या कार्यक्रमाला एक वेगळी चाम आपल्यामुळे आली. आपण आल्यानंतर आपलं स्वागत कसं झालं, या मुलांनी कसं केलं आपण बघितलं. आपण वारंवार इथे यावं. आमच्या या जिल्ह्यामध्ये जसं आज एक रेकॉर्ड आपण क्रिएट करतोय, तसं पुढच्या काही दिवसांमध्ये अनेक रेकॉर्ड्स क्रिएट होणार आहेत आणि आवर्जून आपल्याला आम्ही बोलू. आपण देखील येऊन आम्हाला सर्वांना प्रोत्साहन द्यावं. आपले इतर जे सहकारी आहेत त्यांना देखील पुढच्या टप्प्यांमध्ये आपण आणावं ही आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि धाराशिवची ओळख जी आहे ती आपल्याला आता वेगवेगळे नवीन प्रमाण सेट करून, रेकॉर्ड करून आपल्याला एस्टॅब्लिश करायची आहे, ठरवून द्यायची आहे. एकट्या दुकट्याचं काम नाहीये. आपण
ही हो धाराशिव की जिंदगी, तो आपसे हसीन जिंदगी क्या होगी, आपसे हसीन जिंदगी क्या होगी.
ए मित्रा.
नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे लाडके परिवहन मंत्री, धाराशिवचे लाडके पालकमंत्री आणि मला थोरल्या भावासारखे असणारे आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर व्यक्ती, आदरणीय आमदार साहेब, जिल्हाध्यक्ष साहेब, इथे उपस्थित समस्त कार्यकर्ते, पदाधिकारी, आमचे पोलीस बांधव, भगिनी, पत्रकार मित्र मैत्रिणी आणि आपण सर्व इथे उपस्थित या कार्यक्रमासाठी जी ऊर्जा घेऊन आलात अशा माझ्या समस्त बंधू भगिनींनो नमस्कार. जेव्हा मला प्रतापभाईंनी सांगितलं की आपण अशा अशा कार्यक्रमाला जायचं आणि एका दिवसात आपण 15 लक्ष वृक्ष लागवड करणार आहोत आणि 2 कोटी वृक्ष लावण्याचा मानस या मोहिमेतनं आहे, ही गोष्ट मन थक्क करणारी आहे. कारण हे आकडे फक्त एखाद्याने बोलावे आणि समोरच्याने ऐकावे असे नसून त्याची अंमलबजावणीची सुरुवात आपल्याला तिकडे होताना दिसते. एकदा जोरदार टाळ्या या सर्व लोकांसाठी व्हायला पाहिजेत ज्यांनी याचा विचार केला आणि तो विचार अस्तित्वात उतरण्यासाठी मेहनत केली आणि आज त्याची सुरुवातही आपल्याला झालेली दिसते. मला असं वाटतं की आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांची जी संकल्पना होती एक पेड माँ के नाम, मला असं वाटतं की प्रत्येक झाड ही आईच आहे, कारण ती आपल्याला सावली देते, ती आपल्याला अन्न पुरवते, ती आपल्याला माया देते, ती आपल्याला ऊब देते. त्यामुळे झाड आणि आई ह्याच्यात एकापेक्षा जास्त गोष्टी समान आहेत. आपल्यापैकी प्रत्येकजण आईचा किती आदर करतो आपण कोणीच कोणाला वेगळं सांगायची गरज नाही. मगाशी दोन्ही आमदार साहेबांनी आवर्जून विषय काढला की झाडं लावणं हा त्यातला एक टप्पा आहे, त्याचं संगोपन करणं, ते जतन करणं हा त्यातला दुसरा महत्त्वाचा टप्पा आहे. मला दोघांच्याही बोलण्यातनं एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली ती अशी की हे फक्त प्रशासनाचं काम नाही आहे, प्रशासनाचं काम असू शकत नाही. प्रशासन त्यांचं काम करेलच. मी आपल्यापैकी प्रत्येकाला अशी विनंती करतो की इथे जी लाखो झाडं लागणार आहेत त्यातल्या एकेका झाडाची जबाबदारी आपण प्रत्येकाने घ्यावी. एक झाड की त्याला पाणी नीट मिळतंय की नाही, त्याला ऊन लागतंय की नाही, त्याची कापणी नीट होते की नाही, त्याचं संगोपन नीट होतंय की नाही, याची प्रत्येकाने एका झाडाची जरी जबाबदारी घेतली तरी लोकार्पणातनं खूप मोठं कार्य येणाऱ्या वर्षांमध्ये इथे उभं राहील अशी मला खात्री आहे.
हे शिवधनुष्य उचलायला ज्यांनी ज्यांनी मदत केली, हे शिवधनुष्य पेलायला ज्यांनी ज्यांनी हातभार लावला, त्या सगळ्यांचं मला मनपूर्वक अभिनंदन करायचं आहे. त्या सगळ्यांचे मला आभार मानायचे आहेत, या देशाचा नागरिक म्हणून आभार मानायचे आहेत. आणि इतका सुंदर, इतका देखणा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल सरनाईक साहेब आपले, आपल्या संपूर्ण मंत्रिमंडळाचे, आपल्या सर्व कार्यकर्त्यांचे आणि आपल्या माध्यमातनं प्रत्येक त्या माणसाचे आभार मानायचे आहेत ज्याचं स्वप्न होतं की हे सत्यात उतरावं. मला इथे बोलवलं, इतक्या सुंदर क्षणांचा सोबती आणि साक्षीदार करून घेतलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि आदरणीय कलेक्टर साहेब असं म्हणले होते, इतर क्षेत्रांमध्येही मला तुमची मदत लागणार आहे, तर मी म्हटलो की सरनाईक साहेब माझं घर आहे, जेव्हा जेव्हा साहेब मला आदेश करतील, जेव्हा जेव्हा एखादं चांगलं काम जिल्ह्यामध्ये करण्याची गरज पडेल, तिथे जो काही खारीचा वाटा मी उचलू शकेन त्यासाठी मी सदैव तत्पर असेन, सदैव तयार असेन, अशी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. सर्व आमचे धाराशिव जिल्ह्यातील पर्यावरणावर प्रेम करणारे एवढ्या मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वप्रथम श्री कीर्ती किरण पुजारी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर एखाद्या दिवसाचा होणाऱ्या या कार्यक्रमाची पूर्वतयारी करण्यासाठी किती काळ आणि किती वेळ लागतो हे राजकीय पक्षाचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला माहिती असतं, परंतु एखाद्या पर्यावरणपूरक विषयाला हात लावून तो विषय पूर्ण लयास कसा न्यायचा, पूर्णत्वाला कसा घेऊन जायचा, यासाठी अहोरात्र परिश्रम करणारे मंचावरचे आमचे सगळे शासकीय अधिकाऱ्यांचं जेवढं मनापासून कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण खरं तर ह्या परिसरामध्ये, ह्या विभागामध्ये हा उपक्रम राबवणं, तेही 5 हेक्टरवर, जसं राणा पाटलांनी आता सांगितलं अजून 50 हेक्टरवर आपल्याला झाडं लावायची आहे, परंतु 5 हेक्टर मी वरनं जेव्हा मुख्य रस्त्यातून आतमध्ये येत असताना बघितलं की निसर्ग सौंदर्य खरं तर ह्या परिसराला आता लाभलेलं आहे. आणि जसं तुम्ही सांगितलं की 5 हेक्टर नंतर 55 50 हेक्टर म्हणजे 55 हेक्टरवर अशी जर सुंदर आपण वनराई निर्माण केली आणि त्या वनराईला अतिशय चांगल्या प्रकारचं एक वेगळं उद्यानाच्या माध्यमातून आपण डेव्हलप केलं तर एक धाराशिवकरांच्या माध्यमातून एक चांगलं प्रकल्प आपण या परिसरात निर्माण करू शकतो. आणि फक्त धाराशिव जिल्हा नाही, आसपासच्या जिल्ह्यातील लोक सुद्धा त्या वनराईचा आनंद घ्यायला या परिसरामध्ये येतील याची मला खात्री आहे.
आणि नक्कीच या जिल्ह्याचा पालकमंत्री आणि परिवहन मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो की या वनराईच्या माध्यमातून किंवा या वनराईसाठी जो काही खर्च राज्य शासनाच्या माध्यमातून अजून अपेक्षित असेल तो खर्च आपण उभारू आणि एक सुंदरसा एक उपक्रम या परिसरामध्ये राबवू, जेणेकरून हा परिसर बघायला लांबून लांबून सुद्धा लोक येऊ शकतील अशा प्रकारचा प्रकल्प आपण साकार करू. आणि मला काही लोकांनी येतानाही सांगितलं की साहेब, हा मुख्य रस्त्यावरून आतमध्ये येणारा जो रस्ता आहे, काही रस्ता हा आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आता थोडा कच्च्या स्वरूपात केलेला आहे, पण कलेक्टर साहेब हा रस्ता आता पूर्ण तुम्ही करा त्या वनराईपर्यंत येईपर्यंत, जेणेकरून किमान 12 मीटरचा रस्ता जरी झाला तरी लोक भविष्यामध्ये या ठिकाणी येतील. जसं आमच्या राणादादा पाटलांनी सांगितलं की 25 कोटी रुपयाचा जर खर्च आपण 25 पेक्षा जरी जास्त खर्च आला त्यासाठी तरी आपण तो करू आणि चांगलं निसर्ग उद्यान या परिसरामध्ये डेव्हलप करू, जेणेकरून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पर्यटक सुद्धा येऊ शकतील असा एक चांगला प्रकल्प आपण राबवू. आमचे दुसरे मित्र कैलाश पाटील यांनी सुद्धा काही शेतकऱ्यांच्या समस्या या ठिकाणी केल्या, म्हणजे सर्वेच्या बाबतीतला फार गंभीर विषय यांनी आज कानावर घातला. खरं तर राज्य शासन शेतकऱ्यांच्या बाबतीत अतिशय जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या शासनाच्या माध्यमातून फायदा कसा पोहोचवेल यासाठी प्रयत्नशील असताना जर अशा प्रकारचे काही जे काही चुका किंवा काही गोष्टी जर आपल्याला शेतकऱ्यांसाठी करायचं असेल तर मी आजच जिल्हाधिकाऱ्यांना सांगतो, महसूल मंत्र्यांनी घोषणा केलेलीच आहे या सभागृहामध्ये, तशाच पद्धतीनं आपल्या माध्यमातून सुद्धा काही शेतकऱ्यांना सुविधा जर द्यायची असेल तर कैलाश पाटलांच्या ज्या सूचना आहेत त्यांचा निश्चितपणे तुम्ही विचार करावा. परंतु एक गोष्ट मात्र नक्की मी या ठिकाणी सांगतो की हा प्रकल्प या ठिकाणी जसं आता माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं की 15 लाख झाडं आपण लावतोय आणि भविष्यामध्ये अजूनही या एका दिवसात 15 लाख झाडं लावतोय, पण अजून भविष्यामध्ये सुद्धा अजून 25 लाख झाडं आपल्याला लावायची, म्हणजे 40 लाख आपण झाडं या जिल्ह्यामध्ये लावणार आहोत. आणि कधी कधी मला आश्चर्य वाटतं की मी जो काही आलेख बघितला आपल्या जिल्ह्यामध्ये झाडं जी आहेत किंवा वनक्षेत्र जे आहे ते फार कमी आहे. ते वनक्षेत्र वाढवण्यासाठी आपल्याला हे उपक्रम वारंवार राबवावे लागतात. आज हा कार्यक्रम झाला, मोठ्या प्रमाणामध्ये आपण स्वप्नील जोशींसारखे कलाकार या ठिकाणी आले, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी म्हणून आलो. आपल्या माध्यमातून 15 लाख 264 ग्रामपंचायतीमध्ये आपण 15 लाख झाडं लावतो, परंतु ही झाडं टिकली पण पाहिजे का नाही? आपण 100% पैकी 100% झाडं जगेल हा विचार करत. मला आपल्याला कलेक्टर साहेब आपण अतिशय चांगल्या प्रकारचं काम या जिल्ह्यामध्ये करतायत, सीओ साहेब चांगल्या प्रकारचं काम करतायत. मी आपणास ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ही झाडं, प्रत्येक झाड कसं जगलं पाहिजे ह्याची काळजी ज्या दिवशी आपण घेऊ, मला असं वाटतं की आपला जिल्हा ग्रीनरीच्या बाबतीत खूप पुढे जाईल. कारण ही जर 15 लाख किंवा तुम्ही लावणार जी 40 लाख झाडं जर जगली तर अजूनही आपण मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड भविष्यामध्ये करू आणि सगळी जर झाडं जगली तर हा निसर्गरम्य धाराशिव जिल्हा होईल याची मला खात्री आहे. आणि म्हणून मी ठरवलंय की आता धाराशिवला जेव्हा जेव्हा मी येईल तेव्हा तेव्हा सर्वप्रथम कार्यक्रम इकडे, ट्रेननी येऊ द्या, विमानाने येऊ द्या किंवा गाडीने येऊ द्या, पण या पहिलं ह्या ठिकाणाला भेट द्यायची. सगळी झाडं जगली की नाही ते बघायची. झाडं जगली तर तुमचं कौतुक करायचं आणि नाही जगली, काही ती झाडं नाही जगू शकली तर तुम्ही मला कारण सांगायचं, परंतु ते कारण तुमच्याकडनं मला अपेक्षित नाहीये आणि तुम्ही ते निश्चितपणे प्रत्येक झाड जगवण्यासाठी प्रयत्न कराल, कारण QR code सुद्धा तुम्ही दाखवला. त्यामुळे 100% झाडं कशी जगतील याची खबरदारी आपण घेऊ. आपण माझ्या OSD आणि PS सुद्धा सांगतो की पहिला कार्यक्रम इकडे आणि मग इथे झाल्यानंतर मग सगळीकडे, तरच हे लक्ष जास्त देतील, कारण थोडासा त्यांच्यावर दबाव राहील की बाबा पालकमंत्री प्रत्येक वेळेस येणार म्हटल्यानंतर झाडं कशी जगतील, कारण कार्यक्रम झाला, फोटो सेशन झाले, आमच्या वृत्तपत्रांचे सर्व प्रतिनिधी दुसऱ्या दिवशी बातम्या देतील, TV चॅनलला बातम्या देतील, स्थानिक यूट्यूब चॅनलला बातम्या येईल, परंतु ती झाडं जगली का हे नंतर बघायला शक्यतो कोणी येत नाही. त्यामुळे आपण ही झाडं जगायची पाहिजे म्हणून आपण वारंवार या ठिकाणी जर आलो तर निश्चितपणे ती झाडं जगतील, कारण तेथील कर्मचारी त्या झाडांवर तेवढं लक्ष देतील आणि पालकमंत्री म्हणून मी ती जबाबदारी घेतो असं या ठिकाणी आपल्याला सांगतो. बरेच काही उपक्रम अजून धाराशिव जिल्ह्याच्या माध्यमातून आम्हाला करायचे. भविष्यामध्ये ह्या धाराशिव जिल्ह्याला आपण देश पातळीवर किंवा आपल्याला सांगतो, बरेच काही उपक्रम अजून धाराशिव जिल्ह्याच्या माध्यमातून आम्हाला करायचे. भविष्यामध्ये ह्या धाराशिव जिल्ह्याला आपण देश पातळीवर किंवा राज्य पातळीवर अतिशय चांगला जिल्हा म्हणून आपल्याला पुढे न्यायचं जर असेल तर सगळ्यांनी मिळून, सर्व पक्ष नेत्यांनी मिळून पुढे काम करायचं आणि त्या माध्यमातून पालकमंत्री या नात्याने माझं सर्वस्वी योगदान आपल्या सगळ्यांना राहील. मी जास्त वेळ या ठिकाणी घेत नाही. स्वप्नीलचं मनापासून अभिनंदन करतो आणि जिल्हाधिकाऱ्यांचं पण मनापासून अभिनंदन करतो की अतिशय चांगला आणि स्तुत्य उपक्रम, जो स्वप्न आहे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं, जे स्वप्न आहे महायुती सरकारचं, आमचे देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं, ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आपण जे सहकार्य करताय, आपण जो पुढाकार घेताय त्याबद्दल आपल्या मनापासून कौतुक करतो. आपल्याला दोन्ही हे बक्षिसं मिळाले, बक्षीस असं म्हणणार नाही, हे रेकॉर्ड केल्यानंतर तुम्हाला 2 मेडल मिळाले. माझं नाव सुद्धा गिनीज बुकामध्ये आहे, तुम्हाला माहीत नसेल कदाचित, तुम्ही सर्च करा, तुम्हाला आता एशियन रेकॉर्ड मिळाला आणि इंडियाचा रेकॉर्ड मिळाला, मला गिनीज बुकाचा रेकॉर्ड मिळाला, पण तो वेगळा आहे, कारण आमचा रेकॉर्ड आहे तो दहीहंडीमध्ये जास्त पडला होता. त्यामुळे तुम्ही ह्या झाडांचा रेकॉर्ड तुमच्याकडे असल्या कारणाने तुम्ही सुद्धा हे झाडं लावण्याचा रेकॉर्ड तोडा आणि भविष्यामध्ये हा सुद्धा गिनीज रेकॉर्ड तुमच्या नावाने येऊ द्या अशी सदिच्छा व्यक्त करतो, रजा घेतो. खूप अतिशय सुंदर आणि चांगला कार्यक्रम राबवल्याबद्दल आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.